नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण चित्रकलेसाठी लागणारं जे साहित्य आहे ते कोणकोणतं साहित्य आपण खरेदी करायचं आहे. जे विद्यार्थी एलिमेंटरी आणि इंटरमिजिएट परीक्षा देणार आहात त्यांनी कोणतं साहित्य वापरायचं आहे. त्याचबरोबर काही व्यावसायिक चित्रकार असतात, ते कमिशन वर्क घेतात, पोर्ट्रेट, लँडस्केप किंवा ट्रेडिशनल पेंटिंग करण्यासाठी त्यांनी कोणतं साहित्य वापरायचं आहे याविषयी आपण आज या भागामध्ये माहिती जाणून घेणार आहोत. तर मित्रांनो, सर्वप्रथम आपण पाहूया एक कॅनव्हास बोर्ड. अगोदर मी कमिशन वर्क घेणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी माहिती देणार आहे, त्यानंतर शेवटी एलिमेंटरी आणि इंटरमिजिएट परीक्षा देणाऱ्या विद्यार्थ्यांनी किंवा ज्यांना चित्रकलेची आवड असेल अशा विद्यार्थ्यांनी कोणतं रंगसाहित्य वापरायचं आहे याविषयी माहिती देणार आहे. आता आपण सर्वप्रथम कॅनव्हासविषयी माहिती जाणून घेऊया. कॅनव्हास आणि कागद यामध्ये काय फरक असतो? तर कागद हा कागदाचा सरफेस प्लेन असतो आणि कॅनव्हासमध्ये आपल्याला टेक्चर दिसून येईल. तुम्ही पाहू शकता या ठिकाणी एक प्रकारे कापडच असते हे आणि याच्यावरती टेक्चर असल्यामुळे रंगांचे मिक्सिंग चांगल्या प्रकारे यावरती होते. काही पेंटिंग असतात, व्यक्तिचित्र असतात, यावरती आपण या कॅनव्हासचा वापर केला जातो. तर मित्रांनो, हा जो कॅनव्हास बोर्ड तुम्हाला दिसत आहे हा आहे 18 इंच बाय 24 इंच, म्हणजे 1.5 फूट बाय 2 फूट. या कॅनव्हासची किंमत आपण पाहू शकतो या ठिकाणी. याची किंमत साधारणतः 350 रुपये आहे. आणि हा जो 14 इंच बाय 18 इंचचा कॅनव्हास आहे याची किंमत साधारणतः 210 रुपये या ठिकाणी तुम्हाला दिसेल. तर हे कॅनव्हास बोर्ड तुम्हाला तुमच्या स्थानिक ज्या ठिकाणी तुम्ही राहता त्या ठिकाणी बुक स्टॉलवरती किंवा ऑनलाईनसुद्धा मागवण्याची सुविधा आहे. वेगवेगळ्या सायझेसमध्ये तुम्हाला हे कॅनव्हास बोर्ड तुम्ही ऑर्डर करू शकता.
यावरती फक्त तुम्ही पोर्ट्रेट, लँडस्केप पेंटिंग किंवा घरात आपल्याला ज्या काही पेंटिंग लावायच्या असतात, करायच्या असतात किंवा तुम्हाला पेंटिंग करून विकायचे असतील तर तुम्हाला अशा प्रकारे कॅनव्हास बोर्डचा वापर त्या ठिकाणी करावा लागेल. पहा, अशा प्रकारे यावरती टेक्चर असते, त्यामुळे आपल्याला या ठिकाणी सुंदर काम याच्यावरती करता येते. तर मित्रांनो, आता या कॅनव्हास बोर्डवरती आपण रंग कोणते वापरायचे ते पाहूया. यावरती आपल्याला या कॅनव्हास बोर्डवरती जर काम करायचं असेल तर ॲक्रेलिक कलर किंवा ऑइल कलर हे दोन रंग माध्यमं तुम्हाला वापरता येतील. तुम्ही पाहू शकता या ठिकाणी हे ॲक्रेलिक कलर आहेत. साधारणतः 20 ml मधील ह्या ट्यूब आहेत. हे जुने रंग माझ्याकडे असल्यामुळे तुम्हाला त्यातील रंग कमी झालेले दिसतील. मित्रांनो, ॲक्रेलिक कलरमध्ये जर तुम्हाला काम करायचं असेल या कॅनव्हास बोर्डवरती तर तुम्हाला चांगल्या प्रकारे रंग हाताळण्याचं तंत्र अवगत असलं पाहिजे, कारण हे रंग लवकर वाळतात, कारण यामध्ये पाणी मिक्स करावे लागते. त्यामुळे दोन रंगांची मिक्सिंग आपल्याला जलद गतीने फास्ट करावी लागते, नसता मिक्सिंग होत नाही, कारण रंग लगेच वाळतात. त्यानंतर हे दुसरे जे रंग आहेत हे आहेत ऑइल कलर्स. ऑइल कलरमध्ये रंग वाळण्याची भीती नसते. 2-3 दिवस, साधारणतः हिवाळ्यामध्ये तर 8-8 दिवस रंग हे वाळत नाहीत. तुम्ही यामध्ये सुद्धा चांगलं काम करता येते आणि हे टिकाऊ रंग असतात. हे दोन्ही जे रंग माध्यम आहेत, ॲक्रेलिक आणि ऑइल, हे दोन्ही रंग माध्यम टिकाऊ आहेत. पोर्ट्रेट पेंटिंग किंवा मार्केटमधील तुम्हाला कमिशन वर्क करायचं असेल तर तुम्हाला याच रंग माध्यमामध्ये करावं लागतं. आता यांच्या किमती पाहूया. साधारणतः हे 9 mlचे ऑइल कलर आहेत आणि याची किंमत 300 रुपये आहे. हे जे 20 mlचे ॲक्रेलिक कलर आहेत त्याची किंमत 500 रुपये तुम्हाला दिसून येईल. मित्रांनो, या दोन रंग माध्यमामध्येच संपूर्ण जगभर काम केले जाते. कॅनव्हासवरती जर काम करायचं असेल तर तुम्हाला या दोन रंग माध्यमांचा वापर करावा लागतो. आता यासाठी ब्रश कोणते वापरायचे, तर ब्रश आपण जे नेहमी वापरतो तेच ब्रश तुम्ही त्या ठिकाणी वापरू शकता. म्हणजे कोणते, वेल्डन कंपनीचे तुम्ही ब्रश वापरा. त्यामध्ये असे राऊंड बारीक ज्या ठिकाणी काम करायचं असेल 0 नंबर किंवा 1 नंबर. त्यानंतर हा ब्रश आहे, 10 नंबरचा राऊंड ब्रश आहे. त्यानंतर हा फ्लॅट आहे, हा राऊंड ब्रश आहे. तर मित्रांनो, तुम्ही पाहिलं असेल की या ॲक्रेलिक कलरमध्ये पाणी वापरतात आणि या ऑइल कलरमध्ये पाणी न वापरता लिनसीड ऑइलचा वापर केला जातो. लिनसीड ऑइल, टर्पंटाईन अशा प्रकारे ऑइल पेंटसारखेच हे रंग असल्यामुळे यामध्ये पाणी वापरत नाहीत, हे लक्षात घ्या. त्याचबरोबर हे आर्टिस्ट वॉटर कलर्स आहेत, तुम्ही यामध्ये सुद्धा काम करू शकता. वॉटर कलरचं काम खूप सुंदर त्या ठिकाणी आपल्याला परिणाम पेपरवरती दिसून येतो. यासाठी सुद्धा स्वतंत्र पॅड असतो. त्यानंतर तुम्ही या कॅनव्हासवरती सुद्धा हे कलर वापरू शकता, वॉटर कलर. आता आपण पाहूया जे विद्यार्थी आहेत आणि ज्यांना एलिमेंटरी आणि इंटरमिजिएट ग्रेड परीक्षा द्यायची आहे, अशा विद्यार्थ्यांनी नेमकं कोणतं रंग साहित्य वापरायचं आहे किंवा जे शिकाऊ विद्यार्थी आहेत त्यांच्यासाठीचं साहित्य आता आपण या ठिकाणी पाहणार आहोत. तर मित्रांनो, आता चित्रकला परीक्षा देणाऱ्या विद्यार्थ्यांनी किंवा इयत्ता 5वी ते 10वीच्या विद्यार्थ्यांनी कोणतं रंग साहित्य घ्यायचं आहे ते मी तुम्हाला या ठिकाणी या व्हिडिओमध्ये आता सांगत आहे. तर ही ड्रॉइंगची मोठी वही आहे, ही वही तुम्ही घ्यायची आहे. या वहीची किंमत साधारणतः 55 रुपये आहे. हीच वही तुम्ही वापरा अशा प्रकारे. त्यानंतर ही थोडी मोठी वही आहे, या वहीची किंमत, हिच्यामध्ये पेजेस भरपूर असल्यामुळे या वहीची किंमत आहे 200 ते 300 रुपये तुम्हाला मार्केटमध्ये ही वही मिळेल. यावरती आपण परीक्षेला असणारे जे विषय आहेत त्या विषयांचा सराव करू शकतो. त्यानंतर वही झाल्यानंतर आपल्याला घ्यायचे आहेत रंग. आता रंग कोणते घ्यायचे, बरेचसे विद्यार्थी गोंधळून जातात कोणते रंग वापरावे. तर या ठिकाणी पहा, 5वी 6वीच्या मुलांनी अशा प्रकारे हे ऑइल पेस्टल रंग वापरले तरीही चालतात 5वी 6वीच्या विद्यार्थ्यांनी. आणि ज्यांना ब्रशच्या सहाय्याने रंग हाताळता येतात, काम करता येते, त्यांनी पोस्टर कलर वापरायचे आहेत. हे ऑइल पेस्टल आहेत, याची किंमत साधारणतः 35 रुपये आहे ऑइल पेस्टल. त्यानंतर दुसरे जे रंग आहेत ते आहेत पोस्टर कलर्स.
हे पोस्टर कलर्स 6 रंगाचे आहेत, यामध्ये 12 रंगाचे सुद्धा मिळतात आणि याची किंमत आहे 100 रुपये. हे तुम्हाला पोस्टर कलर वापरायचे आहेत. हे इयत्ता 7वीपासूनच्या विद्यार्थ्यांनी पोस्टर कलर वापरले तरी चालतात. त्यानंतर एक डिश लागेल तुम्हाला, हे 2 रंग घ्या. त्यानंतर ही डिश लागते, छोटी डिश यामध्ये मिळते, परंतु या साईजची डिश घ्या. या डिशची किंमत 30 एक रुपये असेल. त्यानंतर ब्रश कोणते वापरायचे, तर हा सर्वात छोटा राऊंड ब्रश आहे, पॉइंटेड, हा 1 नंबरचा ब्रश आहे. त्यानंतर हा 3 ते 4 नंबरचा ब्रश आहे, हा 8 नंबरचा राऊंड ब्रश आणि हा एक चपटा ब्रश आहे. अशा प्रकारे 4 ब्रश वापरायचे आहेत. 1 नंबर, 4 ते 5 नंबर, तुम्ही पाहू शकता हा 5 नंबरचा राऊंड आहे. आणि वेस्टर्न कंपनीचे आहेत हे, वेल्डन किंवा वेस्टर्न कंपनीचेच ब्रश घ्या. तर एवढे ब्रश तुम्हाला आवश्यक आहेत. त्यानंतर एक स्केल लागेल, 1 फुटी स्केल घ्यायची आहे. त्यानंतर एक कंपास घ्या, हे कंपाससुद्धा महत्त्वाचा आहे आकृत्या वगैरे काढण्यासाठी. कोण मापक असते यामध्ये, यामध्ये सर्वच तुम्हाला पेन्सिल, खोड रबर हे सर्व काही त्या ठिकाणी येऊन जाईल. इरेझर, पेन्सिलमध्ये कोणती पेन्सिल वापरावी तर फन कंपनीची शक्यतो वापरा. फन कंपनीचे आहेत, अप्सरा कंपनीचे आहेत, या पेन्सिल्स तुम्ही वापरायच्या आहेत. हे एवढं साहित्य एलिमेंटरी आणि इंटरमिजिएट परीक्षा ज्या विद्यार्थ्यांना द्यायची आहे त्यांच्यासाठी एवढं साहित्य आवश्यक आहे. त्याचबरोबर तुम्हाला बाऊल वगैरे सुद्धा एक लागते, कपडा लागतो बाऊलमध्ये पाणी घेण्यासाठी. आणि ज्यांना हे पोस्टर कलर वापरता येत नसतील, हाताळता येत नसतील, त्यांनी कलर पेन्सिलसुद्धा वापरू शकता. बघा, डोम्स कंपनीच्या या कलर पेन्सिल्स आहेत, 100 रुपयाला या 24 सेटचा हा बॉक्स आहे. तर तुम्ही या कलर पेन्सिलसुद्धा त्या ठिकाणी वापरू शकता. आता मित्रांनो, तुम्ही म्हणताल सरांनी भरपूर रंग सांगितले, पेस्टलही घ्या म्हणतायत, पोस्टर कलरही घ्या म्हणतायत, त्यानंतर कलर पेन्सिलही घ्या. तर प्रामुख्याने एवढंच साहित्य घ्यायचं आहे. आता ज्यांना पेन्सिलमध्ये रंगकाम करायचं आहे, ज्यांना आवडते यामध्ये रंगकाम करायला, तर तुमच्या आवडीनुसार, कंपल्सरी नाही आहे, घ्यायचे असतील तर तुम्ही हे रंग माध्यमसुद्धा तुम्ही हाताळू शकता. तसं पाहिलं तर आपल्याला प्रत्येक रंग माध्यम हाताळता आलं पाहिजे, वेगवेगळ्या रंगमाध्यमामध्ये काम करता आलं पाहिजे. आणि या तिन्ही रंगमाध्यमांचा तुम्ही एकत्र परीक्षेमध्ये वापर करू शकता. उदाहरणार्थ स्मरणचित्र असेल तर तुम्ही त्या ठिकाणी पोस्टर कलरही वापरू शकता, त्यानंतर ऑइल पेस्टलही वापरू शकता आणि कलर पेन्सिल, तिन्हीही रंग एकाच वेळेस तुम्ही परीक्षेमध्ये वापरू शकता. त्यामुळे आपल्याला सर्वच रंगमाध्यम हाताळता आले पाहिजेत. यासाठी ज्यांना वाटतं की मला पेन्सिल पण घ्यायचे आहेत त्यांनी कलर पेन्सिल घेताना फक्त या डोम्स कंपनीचेच घ्या. ऑइल पेस्टलसुद्धा कॅमल कंपनीचे घ्या, कॅमल कंपनीचेच पोस्टर कलर्स घ्या. पोस्टर कलर्स इतर कोणत्या कंपनीचे घेऊ नका, या कंपनीचे खूप छान हे पोस्टर कलर्स आहेत, त्यामुळे कॅमल कंपनीचेच घ्या. बाकी डिश, ब्रश, कंपास, स्केलमध्ये तुम्ही प्लॅस्टिकची स्केल वापरू शकता. तर अशा प्रकारे जे बाहेरचं कमिशनवर घेतात, जे व्यावसायिक आहेत त्यांच्यासाठी सुद्धा कॅनव्हास बोर्ड, त्यावरती रंगमाध्यम कोणतं वापरायचं आहे हे मी या ठिकाणी व्हिडिओमध्ये सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. त्याचबरोबर विद्यार्थ्यांनी कोणतं रंग साहित्य घ्यायचं आहे, चित्रकलेचं कोणतं साहित्य त्यांना आवश्यक आहे हेही मी या व्हिडिओमध्ये सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारे तुम्हाला या रंग साहित्याचा वापर करून या ठिकाणी आपली चित्रकलेची साधना करायची आहे. तर मित्रांनो, आता मी हे जे कॅनव्हास मागवले आहेत ते या ठिकाणी मला एक पोर्ट्रेट आलेला आहे, कमिशन वर्क. हे पोर्ट्रेट पेंटिंग मला या ठिकाणी या कॅनव्हासवरती करायचं आहे, त्यासाठी मी हे कॅनव्हास मागवलेले आहेत. अशा प्रकारे हे मी मार्केटमधून फोटो आणलेले आहेत, यावरती ग्राफ टाकून आपल्याला या कॅनव्हासवरती पेंटिंग करायची असते. हे जे स्केच तुम्ही बघू शकता, आता हे पोर्ट्रेट आहे आणि यावरती मी ग्राफ टाकलेला आहे, आलेख, आणि या ठिकाणी हे स्केच केलेलं आहे. तर हे पोर्ट्रेट मला या ठिकाणी या कॅनव्हासवरती आता ऑइल कलरच्या किंवा ॲक्रॅलिक कलरच्या माध्यमातून पूर्ण करायचं आहे. तर मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला जरूर कळवा. नवीन विद्यार्थ्यांनी जर चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. आपल्या इतर मित्रांनाही माझ्या चॅनलची लिंक शेअर करा, कारण या चॅनलवरती एलिमेंटरी आणि इंटरमिजिएट ग्रेड चित्रकला परीक्षांना जे विषय आहेत त्या सर्वच विषयांचे प्रात्यक्षिकाचे व्हिडिओ मी नियमित अपलोड करत असतो. त्यामुळे चॅनलवरील प्लेलिस्टला भेट द्या आणि जे कोणी नवीन विद्यार्थी चॅनलवरती नव्यानेच असाल त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा, आपल्या इतर मित्रांना चॅनलची लिंक शेअर करा. भेटूया पुढील भागामध्ये. सर्व विद्यार्थ्यांना धन्यवाद.